शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलो आणि या व्हिडिओमध्ये आपण या आता सततच्या पावसामुळं येणारा बॅक्टेरियल करपा, तसेच पानावरील डाग ठिपका, फळावरील डाग ठिपका येऊ नये म्हणून आपल्याला टॉपची अशी कोणती फवारणी घ्यायची, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा, व्हिडिओला लाईक करा. तर या सततच्या पावसामुळं आपल्या टोमॅटो पिकावर बॅक्टेरियल करप्याचा अटॅक होतो. तर ह्याचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे दोन बुरशीनाशकाची फवारणी करायची आहेत. तर ते म्हणजे पहिलं आहे कॅब्रिटॉप. तर कॅब्रिटॉप हे बुरशीनाशक घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्याचं प्रमाण आपल्याला प्रति 20 लिटरच्या पंपासाठी आपल्याला घ्यायचं आहे 40 ग्राम, अशा पद्धतीने घ्यायचा. म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला 400 ग्राम घ्यायचं आहे. आणि ह्याच्यासोबत आपल्याला दुसरे एक बुरशीनाशक घ्यायचं आहे, ते म्हणजे स्ट्रेप्टोसायक्लिनच्या पुड्या. तर ते 20 लिटरच्या पंपासाठी आपल्याला घ्यायचे आहे 2 ग्रामची पुडी, म्हणजे 200 लिटर पाण्यासाठी आपल्याला हे 20 ग्राम वापरायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आपल्याला फवारणी करायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला स्टिकरचा वापर हे करणं अत्यंत आवश्यक आहे. तर स्टिकर हे आपल्याला प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 5 ml sticker घ्यायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं ह्या दोन्हीचं कॉम्बिनेशन करून आता ह्या सततच्या पावसामुळं येणारा बॅक्टेरियल करपा, पानावरील डाग, फळावरील डाग नाहीसा करण्यासाठी हे जबरदस्त फवारणी आहे. तर तुम्ही हे फवारणी करू शकता. तर तुमची जर टोमॅटो पिकावरील काही समस्या असेल तर ती तुम्ही जरूर कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, पुढील व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटू.